सामना आहे ज्या सामन्यात दुसऱ्या आपल्या या ठिकाणी सुरुवात केली, म्हणजे ह्याच 3 दिवसाच्या स्पर्धेतला शेवटच्या 15 मिनिटांचे आपण तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी साक्षीदार शिलेदार या ठिकाणी होणार आहोत. या स्पर्धेतली शेवटची 15 मिनिटे या ठिकाणी आहेत, तीच 15 मिनिटे ठरवणार आहेत की कोणता संघ या ठिकाणी जिंकणार आणि कोणता संघ या ठिकाणी हरणार.
अर्थातच पुन्हा साईराजच्या माध्यमातून चढाई केली जाते. साईराजचे गुण पाहिले तर अर्थातच 7-14, अजूनही पाहिले तर 6 गुणाचे बढत आहे. सेकंड हाफमध्ये अक्षय निश्चितच खेळ मात्र उंचावेल, कम बॅक केलं जाईल सह्याद्री वॉरियर्स संघाकडून. अर्थातच ही देखील एमटी चढाई असणार आहे. गुणाचं पडतं पाहिलं तर अजूनही 6 गुणाचे बढत असताना चढाई केली जाते. कम बॅक दिलं जातं का पाहूया साहिलच्या माध्यमातून. अर्थातच कश्यपच्या माध्यमातून कश्यपला मात्र कम बॅक करावं लागणार आहे या सामन्यामध्ये. निश्चितच कैलासवासी प्रकाश प्रकाश मूर्ती चषक या चषकावरती नाव कुठला संघ कोरला जातो पाहूया. तुषारच्या माध्यमातून चढाई आहे, अर्थातच एमटी चढाई दिली जाते आहे. क्रीडारसिकांचं तेवढं भरपूर प्रेम भेटलं जात आहे. अर्थातच पुन्हा एकदा चढाई केली जाते. 2 नंबरचा चढाईपटू जो मेन डिफेंडर मानला जातो सार्थक वॉरियर्स संघाकडून चढाई केली जाते. आक्रमक खेळाडू देखील असणार आहे. गुणाचं पडतं पाहिलं तर 7-14 कम बॅक, अर्थातच टॅकल दिला जातो का पाहूया, हँड ब्रेक टाकला जातो का पाहूया. अर्थातच सार्थक वॉरियर्स संघाचा हुकमी एक्का मेन डिफेंडर मानला तोच चढाईपटू चढाई करताय. अर्थातच ही देखील एमटी चढाई संपन्न केली जाते. गुणाचं पडतं पाहिलं तर कम बॅक करावं लागणार आहे. अर्थातच खेळ मात्र उंचावा लागेल, तो निश्चितच संघ असणार आहे, त्याला प्रत्युत्तर दिलं जातंय. पुन्हा एकदा चढाई केली जाते. अर्थातच डू वाटायची चढाई, थर्ड रेड, अर्थातच डू वाटायची चढाई, कम बॅक दिलं जातं का पाहूया. अर्थातच सार्थक वॉरियर्स संघाकडून सुरेख चढाई आहे, आक्रमक चढाई दिली जाते. रेडर आउट दिलं तर महत्वाची चढाई रोखली जाते ती पुन्हा सार्थक वॉरियर्स संघाकडून. खेळ मात्र होऊन जातो, कम बॅक ची संधी असणार आहे. पुन्हा सार्थक शिंदेच्या माध्यमातून, अभि शिंदेच्या माध्यमातून चढाई केली जाते. सार्थक वॉरियर्स संघाकडून 2-2-2-1 असं क्षेत्ररक्षण असताना चढाई केली जाते. गुणाचं पडतं पाहिलं तर कम बॅक दिलं जातं का पाहूया, टॅकल दिलं जातं का पाहूया. पुन्हा अभि शिंदेची चढाई, अभि शिंदेच्या माध्यमातून किती गुण टिपले जातात पाहूया. एक सुपर रेड दिली जाते अभि शिंदेच्या माध्यमातून, एकूण सुपर रेड दिली जाते, 3 गुणाची कमाई केली जाते. पंच पॅनल अप्रतिम काम केलं जात आहे.
त्यानंतर या ठिकाणी मंचावरती आमंत्रित करतो ते म्हणजेच सतीजी दळवी. सतीजी दळवी सर, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. सतीजी दळवी सर जे ओळी संघाचे देखील प्रशिक्षक आहेत, त्याचप्रमाणे बघितलं तर त्यांचा प्रतिनिधी या ठिकाणी विवेक शिंदे आपण या ठिकाणी यायचं आहे. सतीश सरांच्या वतीने आपण त्यांचा सत्कार, वैयक्तिक जे पारितोषिक आहेत ते मात्र सतीश रोख रकमेचे जे पारितोषिक आहेत ते मात्र सतीश सरांच्या माध्यमातून या ठिकाणी लागलेले आहेत. त्यांचेच या ठिकाणी सहकारी विवेकजी शिंदे यांना आपण सन्मानित करणार आहोत. विनंती असेल स्पर्धेचे आयोजक या ठिकाणी विलासजी सुतार सर, आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
नक्कीच सतीश दादा यांचा सहकार्य आहे, त्यांच्या माध्यमातूनच या ठिकाणी पाहिलं तर ह्या स्पर्धेत वैयक्तिक खेळाडू जे पारितोषिक आहेत रोख रकमेची ती मात्र नक्कीच सतीश सरांच्या माध्यमातून लाभलेली आहेत.
पुन्हा ही देखील एमटी चढाई संपन्न दिली जाते. त्याला प्रत्युत्तर दिलं सह्याद्री वॉरियर्स संघाकडून चढाई असणार आहे. कम बॅक करावं. 18 चालू असलेला सामना आहे. सुरेख चढाई आहे. 6 नंबरचे चढाई चढाई करताय. आक्रमक खेळ करावा लागणार आहे. राम पाम पाम बुलेट ट्रेन चालवावं लागणार आहे. अर्थातच संघ असणार आहे सह्याद्री वॉरियर्स या संघाकडून कुठला खेळाडू चढाई केली जाते. ही देखील एमटी चढाई दिली जाते का पाहूया. अर्थातच साईराजची चढाई नसणार आहे. पुन्हा पाहिलं तर अभि शिंदेच्या माध्यमातून चढाई असणार आहे. सुपर टॅकल ऑन असताना कम बॅक दिलं जातं का पाहूया. सुरेख चढाई आहे. ही देखील एमटी चढाई असणार आहे. अर्थातच काहीसा खेळ मात्र उंचावं लागेल तो पुन्हा सह्याद्री वॉरियर्स संघाकरता. कुणाचं डोंगर लत आहे या स्मृती चषकावरती नाव देखील कोरलं जातं का पाहूया. सह्याद्री वॉरियर्स संघाला देखील कमबॅक करावं लागेल.
नक्कीच 7-18 अशा प्रकारचा हा सामना या ठिकाणी आपण पाहतोय. ज्या सामन्यात जो कालावधी आहे तो खूप महत्त्वाचा असेल या दोन्ही संघाकरता आणि ते सह्याद्री वॉरियर्स तिथे मात्र तिसरी चढाई या ठिकाणी आहे, ती म्हणजेच याच सह्याद्री वॉरियर्स संघाची आणि त्यातीलच हा चढाईपटू आपण मैदानामध्ये पाहतोय, म्हणजेच गोळकोट गावाचा खेळाडू आहे. वक्रतुंड गोळकोट त्याचा स्थानिक संघ आहे, परंतु आज त्याला मात्र या ठिकाणी सह्याद्री वॉरियर्स संघाकडून आपण खेळताना पाहतोय. इथे मात्र पाहायचं आहे 7चा संच, 7 खेळाडू मैदानामध्ये ऍक्टिव्ह आहेत. 7 खेळाडू ऍक्टिव्ह असताना इथे मात्र पकड केली जाते.
अतिशय सुरेख टॅकल दिली जाते. अर्थातच अलाउड दिला जातोय सायराजच्या माध्यमातून. 1+2 कम बॅक करावं लागेल. कश्यपच्या माध्यमातून कम बॅक दिलं जातं का पाहूया. टाइम अप घेतला जातोय. मी जातोय. टाळ्या पाहायचं, टाळ्या कशा होतात पाहायच्या आहेत. टाळ्या थंडी नाहीये, टाळ्यांची कंजूशी करायची नाहीये. निश्चितच पुन्हा एकदा चढाई केली जाते. 2 नंबरच्या चढाईकडून चढाई केली जाते. आक्रमक चढाई देखील दिली जाणार आहे. बॅक किक मारतोय. सुरेख चढाई असणार आहे. सुरेख क्षेत्ररक्षण पाहतोय. सार्थक वॉरियर्स संघाकडून क्षेत्ररक्षण देखील लावलं जात आहे. पुन्हा अभि शिंदेच्या माध्यमातून चढाई पाहतोय.
अभिच्या माध्यमातून या ठिकाणी चढाई केली जाते आणि या अगोदर देखील 2 दिवसा अगोदर एक स्पर्धा कळकवून या ठिकाणी पार पडली होती. अशाच प्रकारची भव्य दिव्य लीग स्वरूपाची स्पर्धा होती आणि त्या संपूर्ण स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरला होता. अशाच प्रकारची या ठिकाणी ह्या मैदानामध्ये देखील सर्वोत्कृष्ट कामगिरी त्या खेळाडूच्या माध्यमातून केली जाते. एकूण गुणसंख्या पाहिली तर 7-22 अशा प्रकारचा सामना आहे. या सामन्यात नक्कीच सह्याद्री संघ पिछाडीवरती आहे.
अर्थातच ही देखील एमटी चढाई असणार आहे. पुन्हा चढाई केली जाते. गुणसंख्या पाहिले तर 7-22 कम बॅक दिलं जातं का पाहूया. काही क्षण शिकंद मित्रांनो पाहिलं तर काही मिनिटाचा कालावधी असणार या प्रकारची शिरळकर स्मृती चषकाचा. अतिशय सुरेख टॅकल दिली जाते. टॅकलची वारसा दिली जाते. अर्थातच सार्थक वॉरियर्स या संघाकडून टॅकल वर टॅकल दिल्या जातात. अप्रतिम खेळ देखील दिला जातोय.
या ठिकाणी विनंती आहे, जय हनुमान पिंपळी संघाचा खेळाडू, वालोपे संघाचा खेळाडू सनी साळवी आपण स्पर्धेचे आयोजक विलाजी सुतार सर यांच्या दिशेने यायचं आहे. सनी साळवी आपण स्पर्धेचे आयोजक विलाजी सुतार यांच्या दिशेने यायचं आहे. पुन्हा एकदा आपण थेट मैदानाच्या दिशेने जातोय. ज्या ठिकाणी पाहिलं तर कबड्डीचा मैदान या ठिकाणी सजलेला आहे, रंगलेला आहे. त्यातीलच या ठिकाणी मेगा फायनलचा सामना मैदानामध्ये खेळला जातोय
निश्चितच साईराजच्या माध्यमातून अक्षय ही देखील एमटी चढाई संपन्न दिली जाईल. 7-23 पुन्हा तुषारच्या मध्ये एक युवा टॅलेंटच्या माध्यमातून चढाई येणार आहे. 5 नंबर चढाई चढाई करताय, निदान रेषा क्रॉस केली जाते, डू वाटायचं निमंत्रण दिलं जात आहे.
आणि ते निमंत्रण स्वीकारलं देखील जात आहे. ते निमंत्रण या ठिकाणी स्वीकारलं जात आहे. तिसऱ्या चढाईला या ठिकाणी प्रारंभ होतोय. एकूण 7-23 अशा प्रकारचा सामना आहे. ज्या सामन्यात पुन्हा एकदा आपण युवा टॅलेंट अभि शिंदे मात्र या ठिकाणी चढाई करतोय. 7 संच मैदानामध्ये ऍक्टिव्ह आहे आणि संच मैदानामध्ये ऍक्टिव्ह असताना उजवा कोपराक्षक पुन्हा एकदा ऍक्टिव्ह होतोय. चांगल्या प्रकारचा अँकल होल्ड मैदानामध्ये करून दाखवतोय.
कम बॅक दिल्यानंतर कश्यपला मात्र काहीसा खेळ उंचावा लागेल. गुणाचं पाहिलं तर 8 निश्चितच कुठल्या संघाची वाढ लागते पाहूया. दोन्ही संघ दोन्ही ताकदीचे असणार आहे. कश्यपच्या माध्यमातून ज्याने पहिल्या सेमीफायनलच्या सामन्याचा सुरेख खेळ तोच कश्यप मात्र आक्रमक खेळ करतोय. अतिशय सुरेख टॅकल दिली जाते. मित्रांनो या सामन्यामध्ये चांगलं टॅकलचं प्रदर्शन केलं, जकडला जातोय, हँड ब्रेक टाकला जातोय अर्थातच कश्यप करता.
नक्कीच अमर सारखा खेळाडू देखील या ठिकाणी बाद होतोय. 8-24 अशा प्रकारची गुणसंख्या पाहतोय. उर्वरित काही मिनिटांचा कालावधी या ठिकाणी शिल्लक आहे आणि या स्पर्धेतला नक्कीच चॅम्पियन संघ देखील आपल्याला मिळणार आहे. इथे मात्र पाहायचं नक्कीच ऍडव्हान्स अँकल करण्याचा प्रयत्न होता. प्रयत्न त्या ठिकाणी फसतोय, प्रयत्न त्या ठिकाणी फसतोय, प्रयत्न त्या ठिकाणी फसतोय आणि बघायचं इथे देखील काही कालावधी शिल्लक आहे या चढाईमधला.
मित्रांनो सुरेख खेळ केला जातो अभि शिंदेच्या माध्यमातून. अर्थातच एका गुणाची कमाई केली जाते. कणकवली प्रीमियरचा सर्वोत्कृष्ट खेळाडू अभि शिंदेच्या खात्यामध्ये देखील गुणाची बरसात होते. पुन्हा एकदा चढाई केली जाते, आक्रमक चढाई देखील दिली जाते का पाहूया. सार्थक वॉरियर्स संघाकडून क्षेत्ररक्षण लावलं जातंय. 2-2-2 असं लेफ्ट अँड राईट मध्ये सुरेख टॅकल दिला जातोय. अप्रतिम टॅकल, टॅकल मात्र हँड ब्रेक लावला जातोय. अर्थातच सुरेख टॅकल दिली जाते. अप्रतिम सार्थक वॉरियर्स संघाकडून टॅकलचं प्रदर्शन पाहायला भेटतंय मित्रांनो या सामन्यामध्ये. पुन्हा चढाई असणार आहे मित्रांनो. पाहिलं तर आक्रमक चढाईपटू चढाई करताय, सुरेख चढाई असणार आहे. सार्थक वॉरियर्स संघाकडून चढाई पाहतोय. अभि शिंदेच्या माध्यमातून चढाई दिली जाते. या स्पर्धेचा अंतिम क्षणामध्ये देखील दाखल होतोय आपण. ही भव्य दिव्य स्पर्धा आहे. भव्य दिव्य स्पर्धेचा आपण काही क्षण पाहतोय. 8-26 चालू असलेला सामना, एक रोमांचक सामना पाहतोय. निश्चितच सामना रोमांचक होईल काही क्षणातच. ही देखील एमटी चढाई दिली जाईल. पुन्हा पाहिलं तर चढाई करता पाहतोय. साईराजची चढाई असणार आहे. साईराज मात्र शांततेने चढाई केली जाईल. ही देखील एमटी चढाई होईल, याच्यामध्ये देखील कुठलीही शंका नाही. 8-26 चालू असलेला सामना, कम बॅक दिलं जातं का पाहूया.
ही देखील एमटी चढाई असणार आहे. गुणाचं डोंगर रचलं जात आहे. पुन्हा ही देखील चढाई असणार आहे. 9 नंबर चढाईपट्टू चढाई करताय. निदान रेषा क्रॉस केली जाते. Do अडायचं निमंत्रण. Come back third raid. अर्थातच डू अडायची चढाई आहे. कम बॅक दिलं जातं का पाहूया. अर्थातच सुरेख टॅकल असणार आहे. टॅकल करता क्षेत्ररक्षण सुरेख चढाई दिली जाते. अप्रतिम चढाई असणार आहे. या चढाईमध्ये ऑल आउट दिला जातोय. एकूण 6 गुणाची कम बॅक. विजेचा दरवाजा देखील उघडला जातो का पाहूया. निश्चितच टाइम अप देखील घेतला जाईल. कुणाचं पडतं पाहिलं तर थर्ड रेड कश्यपच्या माध्यमातून सुरेख खेळ केला जातोय. अतिशय सुरेख चढाई आहे. कश्यपला मात्र जकडला जातोय. हँड ब्रेक टाकला जातोय. सुरेख टॅकल दिला जातोय मित्रांनो. कृपया पंचांची खेळाडूने उठून खेळायचं आहे.